सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News Twenty Four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन बातमीपत्रामध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील चंद्रकला निवृत्ती नाकाडे या महिलेने राहत्या घरी दोराने गळफास घेतलाय. तिने गळफास का घेतला याचे कारण निश्चित समजले नाही. चंद्रकला नाकाडे यांची सून गवत आणण्यासाठी गेली होती. नातू घरी आला असता त्याला गळफास घेतल्याची घटना दिसली. नातवाने परिसरातील लोक व नागरिकांना माहिती देऊन घटनास्थळी बोलावले. स्थानिक नागरिकांनी शहर पोलीस ठाण्यात माहिती दिली. साखर कामगार हॉस्पिटलमध्ये विच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. महाराष्ट्र बारव संवर्धन मोहिमेअंतर्गत शिवदुर्ग ट्रस्ट फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी उन्हाळ्यात चार दिवस श्रमदान करीत झुडपात दडलेल्या आणि माती दगडाने भरलेल्या येथील पुरातन खंडोबा बारवेचा श्वास मोकळा केलाय. फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. दुचाकीहून आलेल्या सोनसाखळी चोरांनी महिलेच्या गळ्यातील तीन तोळे वजनाची सोन्याची चैन लांबविली. ही घटना शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास कुंथुनाथ सोसायटी येथे घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुनीता संतोष मेहता यांनी फिर्याद दिली आहे. मेहता या कुंथुनाथ जैन मंदिर येथे पायी गेल्या होत्या. यावेळी नाशिक पुणे रस्त्याने दोघे जण काळ्या रंगाच्या दुचाकीहून आले. त्यांनी मेहता यांच्या गळ्यातील तीन तोळे वजनाची सोन्याची चैन लांबविली. त्यानंतर ते दुचाकी भरधाव घेऊन गेले. कोल्हार घोटी राज्यमार्गावर संगमनेरात असलेल्या एका चारचाकी वाहनाच्या शोरूममध्ये बिबट्या घुसला होता. शनिवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास सुरक्षा रक्षकांनी शोरूममध्ये बिबट्या पाहिला. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी तेथे पोहोचले, परंतु तोपर्यंत बिबट्या आठ दहा फूट उंचीचे सुरक्षा भिंतीवरून उडी मारून पाठीमागच्या असलेल्या शेतात निघून गेला होता. बिबट्या दिसल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे.
शेततळ्याजवळ फिरत असताना पाय शेततळ्यात घसरून पडल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. रवींद्र जेजूरकर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. आस्तगाव रोड लगतच्या शेततळ्यात बुडालेल्या जेजूरकर याचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी शिर्डी तसेच राहता नगरपालिका अग्निशामक दल, राहता पोलीस स्टेशनच्या पथकाने मदत केली. शासकीय रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. अधिक तपास राहत्याचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा अनुदान एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी सचिव दिलीप डेबर यांच्यासह इतर पंधरा जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिव डेबर यांनी संगमताने कांदा व्यापारी व काही शेतकऱ्यांना हाताशी धरून कांदा अनुदान घोटाळा केल्याची तक्रार टिळक भोस यांनी आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दिली होती. त्याची दखल घेत जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांनी राजेंद्र निकम यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेतून तालुक्यातील सीना धरणात पाणी सोडण्यासाठी अहवाल जलसंपदा विभागाने मागवला. यामुळे सीना धरणात लवकरच पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती आमदार राम शिंदे यांनी पत्रकारांना दिली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याने पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे शनिवारी बंद ठेवून वृद्धेश्वर चौक ते शेवगाव रोड बसस्थानक चौकापर्यंत मोर्चा काढून निषेध करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निषेध मोर्चा मागणीकरिता शनिवारी तिसगावमध्ये बंद पाळला. जून महिना उलटला, मात्र अद्याप समाधानकारक पाऊस सुरू न झाल्याने पुलतांबाकरांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. गावाला सध्या पाच दिवसातून पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र स्टेशन रस्त्यावरील एक जलकुंभ भरला तरी पाणी वेळेवर बंद न केल्याने यामधून दैनंदिन हजारो लिटर पाणी वायाला जात असल्याने ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभाराबद्दल ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत आहे.
राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात शुक्रवारी रात्री झालेल्या जोरदार वादळी पावसाने मनोरीतील अनेक घरांवरील पत्रे उडाली, झाडे उन्मळून पडली. उन्मळून पडलेली झाडे रोहित्रावर पडल्याने मनोरी वळण परिसरातील गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. रात्रीच्या अंधारात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. जीव मुठीत धरून अनेकांनी रात्र जागून काढली. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी आदिवासी कुटुंबाची आर्थिक हानी होऊन संसार उघड्यावर पडलेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथे सांगतोय, तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.